काल दीप अमावस्येनिमित्त कोतुळ येथील तरुणांनी एक अभिनव उपक्रम आयोजित केला. दीप अमावस्येला काही नतद्रष्ट्या लोकांनी गटार अमावस्या असे नाव देत दारू पिणे ह्या त्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणून प्रचलनात आणले. मात्र कोतुळमध्ये या दिवशी द दारूचा नव्हे तर द दुधाचा असा एक सामाजिक संदेश देत कोतुळमध्ये शेतकरी, दूध उत्पादक आणि कोतुळेश्वर दूध संकलन केंद्र या मित्रपरिवारानं राबवलेला हा अभिनव उपक्रम.
नमस्कार, मी विनोद देशमुख. आज कोतुळ या ठिकाणी आम्ही एक प्रयोग केला आहे. खरं तर हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे दीप अमावस्या अत्यंत पवित्र, परंतु कुठंतरी या उत्सवाला गालबोट लावण्याचं काम काही विकृत लोकांनी केलं. त्या विकृतीला छेद देण्यासाठी आम्ही आज एकत्र येऊन या ठिकाणी लोकांना दुधा दुधा आपलं दारूऐवजी दूध पिण्याचं आवाहन करतोय. धन्यवाद.
चला.
नमस्कार, मी देशमुख आरबी सर. आज दीप अमावस्या. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हा दिवस अत्यंत पवित्र असा दिवस आहे, परंतु रस्तातील लोकांनी याचा त्या ठिकाणी अपभ्रंश करून, गटारी असा अपभ्रंश करून त्या ठिकाणी लोक जास्तीत जास्त तरुणसुद्धा दारूकच त्या ठिकाणी आकर्षित होतात. तरी आपण या ठिकाणी आपल्या दैनिक लोकमतचे वार्ताहर मच्छिंद्र देशमुख यांनी सर यांनी जो उपक्रम या ठिकाणी दिशा दिली, हा खरोखरच कौतुकास्पद आहे. लोकांनी दारूच्या आहारी न जाता खरोखरच दूध त्या ठिकाणी घ्यावं, आपलं आरोग्य संवर्धन करावं, असं मी या ठिकाणी या दीप अमावस्येच्या निमित्तानं आवाहन करतो.
नमस्कार, मी राहुल देशमुख. आज दीप अमावस्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज दीप अमावस्याचा आज बरेचसे हिंदू संस्कृतीला जे मान्य आहे असं कोणी वर्तन न करता दारू पितात आज. पण आज द दारूचा नाही, द दुधाचा आहे. सगळे दूध प्या आणि आरोग्य एकदम चांगलं ठेवा.
रेडी.
नमस्कार. भारतीय संस्कृतीमध्ये आजचा जो दिवस आहे त्याला दीप अमावस्या या नावाने आपल्या याच्यात ओळखलं जातं, परंतु त्याचा अपभ्रंश करून तिला गटारी अमावस्या असं संबोधलं जातं, हे चुकीचं आहे. तरी आपण ही भारतीय संस्कृती टिकवण्यासाठी हे जे दूध आहे आज, त्यासाठी आज कोतुळेश्वर दूध उत्पादक आणि डेअरीवाल्यांनी डेअरीचे मालक विनोद देशमुख यांनी आज अतिशय स्तुत्य उपक्रम चालू केला आहे. त्यांनी दारूचा जो अपभ्रंश होता त्याऐवजी त्यांनी दूध पाजून लोकांना जनजागृती केली. त्याबद्दल दूध उत्पादकांतर्फे विनोद देशमुख यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
आज पवित्र अशा दीप अमावस्यानिमित्त इथं जे दुधाचं वाटप चालू आहे ते अतिशय सुप्त आणि चांगला कार्यक्रम उपक्रम आहे. पण याच्यातून लोकांनी दीप अमावस्येच्या ऐवजी गटारी अमावस्या म्हणून साजरी करतात, ते एकदम चुकीचं आहे. भारतीय संस्कृतीत ते मान्य नाही. आता लोकांनी परत दारूऐवजी दुधाकडं वळावं हीच सगळ्यांना माझी विनंती आहे.